Big Boss मराठीच्या नव्या सीझनचं सर्वत्र कौतुक होत आहे. घरातील सदस्य एकमेकांची काळजी घेण्यासोबत राड्या देखील करत आहेत. आज एकीकडे घरात नॉमिनेशनची तोफ हे पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडणार आहे. पहिल्याच टास्क दरम्यान घरातील सदस्यांमध्ये मोठं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. निक्की तांबोळी आणि आर्या जाधव यांच्यामध्ये शाब्दिक चकमक होणार आहे. बिग बॉसचा पहिला नॉमिनेशन टास्क पार पडला. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमधील पहिल्या आठवड्यात सहा सदस्य नॉमिनेट झाले आहेत. यात वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, अंकिता प्रभू वालावलकर, सूरज चव्हाण आणि कोल्हापूरचा पुरुषोत्तम दादा पाटील यांचा समावेश आहे. आता या सहा सदस्यांमधून कोण बिग बॉस मराठीच्या घरातून निरोप घेणार हे येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोणता स्पर्धक घराबाहेर पडेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.